स्मार्ट अहमदनगर न्यूज बारामतीमधील अमराई जेवीम नगरमधून प्रभा क्रमांक 14 मधून संगमित्राया नगरसेवक पदासाठी उभ्या राहिल्या आहेत संगमित्रा एवढा कवीवयाचा असून त्यांना समाजसेवेसाठी काहीतरी करण्याची आवड आहे त्यांची स्वतःची लायब्ररी असून देखील त्यांना समाजकार्य करायचे आहे अधिक माहिती काय आहे ते पाहूयात मी हेमंत जावीत तर आपण बारामती आ, या ठिकाणी आमराई जयजीम नगर या ठिकाणी आलेला आहे तर आपल्या दिदी काय नाव संगमित्रा म्हणजे नावामध्येच असं आहे की सगळ्यांना घेऊन चालण्या चालण्याचं सर्वांना मिळून मिसळून राहण्याचं आणि या ज्या दिदी उभारलेल्या आहेत की नगर नगरसेवक या पदासाठी उभारलेले आहेत की त्यांचा उत्साह एवढा आहे की एवढ्या लहान वयामध्ये समाजसेवा करण्याचं आणि विशेष म्हणजे त्यांचे पप्पा श्री आदरणीय आयो काळुराम चौधरी सर त्यांच्या त्या कन्या आहेत आणि बाळ तुझा उत्साह बघून सर्वांना एवढं आम्हाला तर अतिशय आनंद झालेला आहे की तू एवढ्या कमी वयामध्ये नगराध्यक्ष नगरसेवक या पदासाठी उभा आहे आणि सर्वांना न्याय देण्याचं आणि त्यांच्या सगळं आम्ही चर्चा केली दीदी सगळ की म्हटले आम्हाला संपूर्ण समाजासाठी सेवा करायची आहे आणि जिथं अडचणी असतील तिथं आता सुद्धा ते स्वतः जाऊन काम करतात आणि त्यांची स्वतंत्र लायब्ररी आहे तर लायब्ररी मध्ये तर बारामतीमध्ये आता फीज वगैरे आकारली जाते तर दिदीनं सांगितलं की बाबा या ठिकाणी आधीमध्ये आम्ही त्यांना इथं सर्व सेवा पुस्तक सेवा उपलब्ध कर करून दिलेले आणि <laughs> हा विशेष वर राहण्याची सुद्धा सोयी मध्ये उपलब्ध करून दिलेली आहे बाळ तुला काय बोलायचं जरा बोल जस की आपल्याला माहित आहे ते आपले इलेक्शन जे आहे ते एका प्रिन्सिपल वरती बेस्ड आहे फॉर द पीपल फ्रॉम द पीपल आणि बाय द पीपल पुढे तर आपण गेल्या बारामती तरी असं चाललंय की फ्रॉम द पवार फॉर द पवार आणि बाय द पवार हेच आम्हाला बदलायचंय इथं लोकसत्ता लोकतंत्र लोक आहे हा रिपब्लिक स्टेट आहे इंडिया आणि आम्हाला लोकांचं राज्य हवंय सगळ्यांचा साथ सगळ्यांचा विकास धन्यवाद जय भीम जय महाराष्ट्र जय शिवराय प्रभाग चौदा मधून तुम्ही उभारलेला आहात तर आमच्याकडे थोडस ऐकण्यात आलं की पाण्याची काय करा जसं की सगळ्यांनाच माहिती आहे प्रभाग क्रमांक चौदा मध्ये सुहास नगरची बिल्डिंग आहे जी कि प्रधानमंत्री आवास योजनेत बांधून दिलेली गेली असून अजून देखील तिथे पाणी येत नाही त्यामुळे जसं की चौधरी साहेबांनी सांगितलेले आधी आम्ही रेन वॉटर हार्वेस्टिंग इथे एस्टॅब्लिश करायचा प्रयत्न करतोय सबसिडी मधून दिलं जाईल सौर ऊर्जा जी आहे सोलार पॅनल जी सौर ऊर्जा जी प्रधानमंत्री आहे जी योजना दिलेली आहे ती तिथे इम्प्लिमेंट करायचा प्रयत्न करू असं सगळ्यांचा साथ सर्वांचा विकास कर प्रयत्न करू दीदी पद्धतीने तुम्हाला आमच्या शुभेच्छा आणि तुम्ही सर्व काम चांगल्या पद्धतीने कराल हीच शुभेच्छा देतो जय शिवराय जय महाराष्ट्र जय भिंद